तर नमस्कार मित्रांनो, आज मी परत एक तुमच्यासाठी महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 16 मार्च 2024 आहे. तर 16 मार्चला महाराष्ट्र सरकारने अजून मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचे 17 प्रकारचे धडाकेबाज शासन निर्णय ते घेतलेले आहे. तर ते शासन निर्णय कोणकोणते घेतलेले आहेत त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की जे काही आपले निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या तारखा इथे जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर 19 एप्रिल पासून 5 टप्प्यामध्ये संपूर्ण निवडणुका निवडण्यात येणार आहे. तर याबद्दलचा पण संपूर्ण अपडेट आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो 5 टप्प्यामध्ये संपूर्ण निवडणुका इथे घेण्यात येणार आहे. 19 एप्रिल पासून पहिला टप्पा आहे, 19 एप्रिल नंतर शेवटचा जो काही टप्पा आहे पाचवा, तो 20 मे या रोजी असणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण जे काही निवडणूक प्रोसेस असणार आहे त्याची संपूर्ण टप्पे इथे दिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओच्या समोर मी असं दाखवतोय स्क्रीनवर, अशा प्रकारे संपूर्ण टप्पे इथे असणार आहे. चला तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मंत्रिमंडळ निर्णयामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेतले त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल, आता जे काही निवडणूक होणार आहे त्या निवडणुका होण्याच्या अगोदरच महाराष्ट्र सरकारने ते खूप मोठ्या प्रमाणात जे काही GR असतील, शासन निर्णय असतील ते मोठ्या प्रमाणात या वर्षी ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आतापर्यंतच्या संपूर्ण हिस्ट्रीमध्ये महाराष्ट्र सरकारने सर्वात जास्त GR मंत्रिमंडळ निर्णय इथे घेतलेले आहेत. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण शासन निर्णय इथे. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे महत्त्वाचे मंत्रिमंडळ निर्णय इथे घेण्यात आलेले आहे. इथे पाहू शकता मंत्रिमंडळ बैठकीतील संक्षिप्त निर्णय. तर यामध्ये राज्य शिखर संस्थेच्या कळंबोलीतील इमारतीसाठी शुल्क माफी इथे देण्यात आलेली आहे. तात्पुरत्या स्वरूपातील 64 वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करण्यात येणार आहे. म्हणजेच तात्पुरत्या स्वरूपातील जे काही 64 वैद्यकीय अधिकारी असणार आहे त्यांना नियमित करण्यात येणार आहे. मालमत्ता विद्रुपीकरणासाठी आता 1 वर्षाचा कालावधी इथे असणार आहे. तसाच दंड सुद्धा इथे वाढवण्यात आलेला आहे. 138 जलदगती न्यायालयांसाठी वाढीव खर्चाला इथे मान्यता देण्यात आलेली आहे. संस्कृत, तेलुगू, बंगाली, गोर बंजारा साहित्य अकादमी स्थापना इथे करण्यात येणार आहे. यांच्यासाठी माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असू शकते. शासकीय आणि निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण इथे करण्यात येणार आहे. विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ 50 कोटी भांडवल इथे देण्यात येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडवल येत्यात भरीव वाढ इथे करण्यात आली, ज्यामुळे जे काही शेळी मेंढी पालक असणार आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी असू शकते. हाताने मैला उचलण्याच्या प्रथेचे उच्चाटन करणार आणि रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅनहोलकडून मशीन होलकडे योजना इथे राबविण्यात येणार आहे, जेणेकरून स्वच्छतेकडे महत्त्वाचं पाऊल इथे टाकण्यात आलेलं आहे.
संगणक गुन्हे तातडीने निकाली निघणार. सेमी ऑटोमॅटेड प्रोसेसिंग प्रकल्प इथे राबविण्यात येणार आहे. आता जे काही गुन्हे असणार आहे ते आता ऑटोमॅटिकली AIच्या मदतीने संगणकाद्वारे निकाली लागणार आहेत, जेणेकरून जे काही पेंडिंग केसेस असतील आता ते लवकरात लवकर कमी होणार आहेत. राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर इथे करण्यात येणार आहे. राज्य पोलीस दलामध्ये आता AIचा पण इथे वापर करण्यात येणार आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल आता AIचा खूप मोठ्या प्रमाणात वापर इथे केला जात आहे. माणसापेक्षा AI हा अगदी 100% ॲक्युरेट असतो, त्यासाठी आता AIचा प्रत्येक ठिकाणी वापर इथे केला जात आहे. आता यामध्ये महाराष्ट्र सरकार पण महाराष्ट्र पोलीस पण याचा वापर करत आहे. ऑटो रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळ इथे स्थापन करण्यात येणार आहे. त्यासाठी 50 कोटी अनुदान इथे देण्यात आलेलं आहे. भुलेश्वरची जागा जैन इंटरनॅशनल ॲग्रो ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी इथे वाटप करण्यात आलेली आहे. संगणक न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्ट केंद्र उभारणार, गुन्ह्यांची वेगाने उकल करणार येणार आहे. वृद्ध साहित्य व कलाकारांना इथे आता आनंदाची बातमी आहे, त्यांच्या मानधनात इथे 5,000 रुपयांनी वाढ इथे करण्यात आलेली आहे. आता जे काही वृद्ध साहित्यिक असतील, कलाकार असतील त्यांच्या आता मानधनात 5,000 रुपयांनी वाढ इथे महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्रासाठी 20 कोटी अतिरिक्त निधी इथे मंजूर करण्यात आलेला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील शेती महामंडळाची जमीन MIDC ला हस्तांतरित करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचे महाराष्ट्राने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारची संपूर्ण माहिती होती. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. लिंक संपूर्ण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण ग्रुप आपले जॉईन करू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.